यांच्याकडून मागाशी सुंदर अशी गाडी पळवली होती. अतुल ड्रायव्हर आगामीकरांना या ठिकाणी ऑनलाईन पाहते इनामात सुंदर अशी गाडी पळवली होती. समाजसेवक संतोष तोडकर ठाणे विटावा यांचा उजवीला पाहिला, साई आणि डावीला पाहिला. पाहूया याबद्दल या ठिकाणी अतुल ड्रायव्हर ठिकाणी मनपूर्वक स्वागत. त्याचबरोबर आदरणीय तुषारदादा करजावणे हे या ठिकाणी उपस्थित आहे. तुषारदादा, आपलं देखील या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत. युवा उद्योजक आदरणीय शुभमभाऊ नडे हे या ठिकाणी उपस्थित आहेत. शुभमभाऊ, आपलं देखील या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. त्याचबरोबर कृष्णा भरतवंशी यांचं देखील या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. प्रवीण मिस्त्री, फलटण गॅरेज बोईज आणि सोन्या ग्रुप पांडे यांचा या ठिकाणी शंभू बाला, शंभू आणि शंकरची सुंदर गाडी आणली अतुल ड्रायव्हरनं. गाडी या ठिकाणी सीमेला पात्र. या ठिकाणी आता सुंदर गाडी आणली अतुल ड्रायव्हरना. त्याबद्दल अतुल ड्रायव्हरला या ठिकाणी रोहिदास माजिरे यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस आहे. अतुल ड्रायव्हर, आपलं 500 रुपयाचं बक्षीस घेऊन जायचं.